नमस्कार, मी स्वतः तुळजापूर तालुक्यातील आहे आणि कित्येक वर्ष झालं या मराठवाड्यातील जे अत्याचार होतात या संबंधित मी काम करत आलेली आहे. ओबीसी आरक्षणावर काम करत आलेली आहे. इतर धनगर समाजाचा कुठलाही मुद्दा असेल 2014 पासून त्याच्यावर मी आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे, 6 तारखेला माऊली सोट यांचा मृत्यू झालेला आहे. 18 वर्षाचा हा बाळ माऊली 2 महिने कोमात होता. 3 हॉस्पिटल बदलले या माऊलीच्या उपचारासाठी त्याच्या आई वडिलांनी. माऊली सोटची पार्श्वभूमी सांगते. तो 18 वर्षाचा तरुण ITI करण्यासाठी लातूरमध्ये राहत होता आणि त्याचे आई वडील अशिक्षित आहेत, अत्यंत गरीब आहेत. टाकळी बुद्रुक हे लातूर जिल्ह्यामध्ये गाव आहे, लातूर ग्रामीण, जिथे रमेश आप्पा कराड हे आमदार आहेत, धीरज देशमुख तिथे नेते आहेत, अमित देशमुख ह्या जिल्ह्याचे नेते आहेत, पालकमंत्री राहिलेले आहेत, अभिमन्यू पवार ह्या जिल्ह्याचे सर्वे सर्व आहेत, आणखी जे काही मराठवाड्याचे नेते त्यांच्याशी संलग्न सुरेश धस साहेब असतील, इतर सगळेजण आहेत. पण कुणीही याच्याकडे सर्वांनी दुर्लक्षित केलेलं आहे. माऊलीच्या आई वडिलांची मी 4 दिवसापूर्वी भेट घेतलेली आहे. माऊलीच्या आई वडिलांनी पूर्ण घटनाक्रम सांगितला. माझी प्रत्येक नेत्यांना हीच विनंती आहे की तिथे जाऊन घटनाक्रम समजून घ्या आणि त्याच्यावर बोला आपण. अत्यंत ही घटना ऑनर किलिंग आहे. ऑनर किलिंग असल्यामुळे जेवढे जेवढे सामाजिक कार्यकर्ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांनी इथं आलं पाहिजे, या घटनेवर बोललं पाहिजे. कुठल्याही जातीचा किंवा याचा काही संबंध नाही. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. ऑनर किलिंग मध्ये इथे सरळ सरळ मकोका कायदा, मकोकानुसार या आरोपीला याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. 15 लोक याच्यामध्ये गुन्हेगार आहेत, त्यापैकी 8 लोकांचे त्याच्या आई वडिलांनी FIR मध्ये नाव घेतलेले आहेत. 8 पैकी फक्त 6 आरोपींना अटक झालेली आहे, 2 आरोपी फरार आहेत. ज्या दिवशी मी 4 दिवसापूर्वी सोमय मुंडे साहेबांना, SP साहेबांना भेट घेतली आणि स्वतः भुजबळ साहेबांनी सुद्धा त्यांना फोन केलेला आहे, प्रकाश आंबेडकर, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी फोन केलेला आहे, देवेंद्रजींचे ऑफिसमधून सुद्धा, मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून सुद्धा SP साहेबांना फोन गेलेला असताना सुद्धा 2 दिवस झालं हे आरोपी सापडलेले नाहीत. फक्त 6 आरोपी सापडलेत, आणखी 2 आरोपी फरार आहेत. मी दररोज याचा फॉलोअप घेते. जे PI IO Dede साहेब आहेत त्यांना फोन करते, ताई आणखी सापडत नाहीत आरोपी, चालू आहे आमचा. हे पोलीस प्रशासनाचं काय चाललं, हलगर्जीपणा आहे का? गृह खात्याला मला सांगायचंय, आदरणीय देवेंद्रजी कायम या समाजाला दिशा देण्याची, जिथे जिथे अन्याय होतोय तिथे देवेंद्रजी खूप चांगली भूमिका घेतात असा आमचा समज आहे. आणि या गरीब कुटुंबाला देवेंद्रजींनी वेळ द्यावा, त्यांचा घटनाक्रम समजून घ्यावा अशी मी मुख्यमंत्र्याकडे मागणी करते. ह्या घटनेमध्ये फक्त मुख्यमंत्रीच न्याय देऊ शकतात, कारण त्यांचे राईट लेफ्ट हँड असणारे सगळे लोक लातूर जिल्ह्यामध्ये असणारे पूर्णपणे दुर्लक्षित केले, यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि देवेंद्रजींनी ज्या दिवशी मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब वेळ देतील त्या दिवशी या घटनेमध्ये मी सांगू इच्छिते, प्रामुख्याने सांगू इच्छिते मीडियाला, यामध्ये पोलीस अधिकारी निलंबित होतील अशी घटना सध्या लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. कारण ज्या दिवशी माऊलीला 27 ऑक्टोबरला मारहाण झाली, मॉबनी मारलेलं होतं, त्याच्यानंतर 2 कॉन्स्टेबल त्या गावात गेले आणि रात्री आरोपी सोबत ह्या 2 पोलिसांनी पार्टी केलेली आहे असं आरोपीचे आई वडील मला सांगितले, गावातल्या लोकांनी मला सांगितलं. त्यानंतर मी SP साहेबांना प्रश्न विचारला, ते 2 पोलीस कोण होते, त्यांना तात्काळ निलंबित करा, नाहीतर मुख्यमंत्री साहेबांना, आदरणीय साहेबांना मी लवकरच ही घटना कळवणार आहे. हे झालं पहिल्या दिवशी. त्याच्यानंतर 1.5 महिन्यांनी आरोपींना अटक केली, 6 आरोपींना. 1.5 महिना वेळ का लागला हा आमचा दुसरा प्रश्न आहे. 1.5 महिना लागण्यामागे पोलीस अधिकाऱ्यांचं काय नेमकं उद्देश काय होता, आरोपींसोबत हे पोलीस अधिकारी मॅनेज आहेत का, हा माझा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न असा आहे की हे 2 आरोपी राहिलेले ते कधी पकडणार? आम्हाला 2 दिवसाच्या आत वेळ दिलेला होता SP साहेबांनी, अजूनही ते दोन्ही आरोपी अटकेत नाहीत. त्याच्यामुळे गृह खात्याने याच्याकडे लक्ष द्यावं, आमची ही मागणी आहे. आणि चौथी मागणी अशी आहे की ही घटना फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली पाहिजे, त्या पद्धतीने याचा तपास झाला पाहिजे आणि मोक्का 100% लागणार, कारण ते सराईत गुन्हेगार आहे. जो गोविंद डुरे नावाचा, आणखी कोण कोण आहेत, कोण कोण आहेत गुन्हेगार, ते सगळे जे आहेत ते सगळे, एवढ्या सगळ्या लोकांनी, अरे ऑनर किलिंग आहे, तू प्रेम प्रकरण म्हणता, पण त्याच्या आई वडिलांशी जाऊन बोला नेमकं काय झालंय. प्रेम प्रकरण जर असेल तर मग काय तुम्ही जीव घेणार का? या महाराष्ट्रामध्ये लव्ह मॅरेज होत नाहीत, लग्न सुद्धा झालेलं नाही, 18 वर्षाची मुलं होती ती, त्यांना प्रेम म्हणजे काय हे सुद्धा माहित नाही. अशा लोकांना तुम्ही ऑनर किलिंग मध्ये इतकं बेदम मारहाण करता. समजावून सांगण्याची एक पद्धत असते की नाही? समजावून सांगा, त्यांचं दोघांचं समुपदेशन करा. इथे सामाजिक कार्यकर्ते या महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, जे काही आता इतर प्रकरणामध्ये लक्ष घालतात. त्या सगळ्यांना मी आवाहन करू इच्छिते, त्या सगळ्या ताईंना आवाहन करू इच्छिते, त्या सगळ्या भावांना, आमदार, खासदार, मिनिस्टरला, इथल्या या मंत्रिमंडळातलं एक तरी मंत्री या घटनेकडे कसा पाहतो?
अंजली ताईंनी.
एकही मंत्री इथं आलेला नाही. आमच्या सामाजिक कर्त्या अंजली ताईंना पण मला सांगायचंय, ताई तुम्ही या, कारण तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने घटना हाताळता असा महाराष्ट्रात समज झालेला आहे. तुम्ही इथे यावं, मी त्यांना सुद्धा सांगते की ताईंनी इथे यावं ना घटना ही समजून घ्यावी. तसेच हे तुम्ही सगळेजण असा दुर्लक्षितपणा केला तर आज माऊलीचा जीव गेलेला, 18 वर्ष माऊलीचा, विनाकारण कुठेही काहीही त्याचा संबंध नसताना एक खालच्या जातीचा माणूस म्हणून, धनगर समाजातील मुलगा म्हणून तुम्ही सगळ्यांनी मॉबनी मारलेला आहे. त्याचं उत्तर इथल्या प्रशासनाकडे आहे का? आणि माझा आरोप इथल्या प्रशासनावर आहे, इथल्या आमदारावर आहे, इथल्या खासदारावर आहे, काळगे साहेबांवर आहे, परत इथल्या पूर्ण जी यंत्रणा आहे, जी सिस्टीम आहे, मी किती दिवस झाले याचा फॉलोअप घेते पण कोणीही बोलायला तयार नाही. आता 2 दिवसात, उद्याचा अल्टिमेट देते मी इथल्या प्रशासनाला, 2 दिवसात, कारण माझा मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास आहे, मी 2 दिवसात वेळ देते. ह्यांनी जर तात्काळ जर घटना गांभीर्याने घेतली नाही, अटक केली नाही, तर मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही जाऊ, या घटनेचा सगळा घटनाक्रम सांगू.
आणि लवकरात लवकर इथे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना आम्ही बोलू. आमचे ओबीसीचे नेते भुजबळ साहेब इथे येणार आहेत आणि जे जे ओबीसीचे नेते इथे येतील, 2 दिवसामध्ये आम्ही लवकरच तुम्हाला मोर्चाची तारीख सांगू आणि महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी मोर्चा ह्या लातूरमध्ये आम्ही करू.
म्हणून एक कुठंतरी आपली एक जाण म्हणून गरीब कुटुंबातल्या व्यक्तीला न्याय मिळावा म्हणून आपल्या मीडियाने सुद्धा लक्ष घातलं पाहिजे. जसं बीडमध्ये छोट्या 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 गोष्टीवर सुद्धा 24 तास या राज्यातील मीडिया तिथंच आहे, त्याप्रमाणे इथं जे घडलं हे आपण विश्लेषण प्रसार माध्यमातून गेलं पाहिजे. त्यातून पूर्ण महाराष्ट्राला माहीत होईल, नक्कीच याला न्याय मिळेल. आणि न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी आपला भाऊ, आपला मुलगा असं म्हणून आपल्याला एक कार्य करावं लागणार आहे. कारण त्या माऊलीचे आई वडील जाऊन पाहिल्याच्या नंतर ते स्वतःला न्याय मागण्याची सुद्धा त्यांची कॅपॅसिटी नाही. कारण की न्याय मागायला सुद्धा कुठेतरी नेतृत्व करणारा घरात बोलका माणूस लागतो. हे कुठेतरी शेतात राब राब राबणारे त्याचे आई वडील आहेत आणि त्याचा भाऊ आज मांजरा कारखान्यावर जॉबला आहे. एक 10-15 हजार रुपये पेमेंट असेल, म्हणजे कुठेतरी पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांचा वेळ ते घालवत आहेत. अशा लोकांनी न्याय कोणाला मागायचा आहे? अशा लोकांसाठी आपल्यासारख्यांनी सर्वांनी, मीडिया असेल, समाजकारणात काम करणारे असतील, राजकारणात काम करणारे असतील, म्हणजे सत्तेतले असतील, विरोधातले असतील, त्या सर्वांनी आवाज उठवला पाहिजे. आणि खरं तर ही महाराष्ट्राला असणारी काळीमा लागलेली ही घटना आहे, ही घटना राज्यासमोर आली पाहिजे आणि ज्या हत्यारे आहेत, जे मारेकरी आहेत, यांना कठोर शिक्षा होऊन फाशीची सारखी शिक्षा झाली पाहिजे. आणि खरं तर फक्त 8 आरोपीची नावं आहेत अद्याप. आम्ही या पोलीस अधीक्षकांना विनंती केली की तुम्ही ते जरी त्या माऊलींचे आई वडील भीतीपोटी सांगत नाहीत, परंतु त्यामध्ये 15 पेक्षा जास्त आणि 20 च्या आसपास आरोपी आहेत. त्या सर्व आरोपींना पोलिसांनी शोधलं पाहिजे. जसं बीडमध्ये एक एक आरोपी शोधण्याचं काम, त्याचं नाव नसलं तरी त्याला शोधण्याचं, खोदण्याचं काम सुरू आहे, तसं काम या घटनेमध्ये सुद्धा झालं पाहिजे. बीडचा म्हणजे पीडित कुटुंब कुण्या समाजाचं आहे आणि लातूरचं पीडित कुटुंब कुण्या समाजाचं आहे, याकडे आपण न जाता, कुणाची जात न पाहता दोन्ही कुटुंबियांना, म्हणजे राज्यात आज जेवढे पीडित आहेत या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे आणि राज्यातील अशा गुंडांना जरब बसली पाहिजे. खरं तर अशा घटना पुन्हा घडल्या नाही पाहिजे, यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यांनी पाऊल उचललं पाहिजे आणि गृह विभागाला आदेश दिले पाहिजे आणि कडक शिक्षा सर्वांना देण्यासाठी FIR असेल या सगळ्या गोष्टीमधून इथं मग तुम्हाला मकोका लावण्यासाठी काय करता येईल ते त्यांनी बघितलं पाहिजे. इथं CBI लावायचं काम पडलं तरी चालेल, SIT लावायचं काम पडलं तरी चालेल, परंतु ही घटना वर आणण्याचं काम, ही घटना खोदून काढण्याचं काम त्या मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे. तरच मुख्यमंत्र्याकडं वेगळ्या चष्म्यानं पाहण्याचं कोणाचं धाडस होणार नाही. नाहीतर मुख्यमंत्र्यांनी तिकडं वेगळा न्याय आणि इकडं वेगळा जर न्याय दिला आणि काही स्वतःच्या जवळचे आमदार यांना वाचवण्यासाठी, त्यांचे कार्यकर्ते वाचवण्यासाठी जर इकडं दुर्लक्ष करण्याचं काम केलं तर नक्कीच ओबीसी समाजाच्या मनात मुख्यमंत्र्याविषयी गैरसमज आणि वेगळ्या चष्म्यातून पाहण्याचा अँगल सुरू होईल.
सगळ्यात तुम्हाला हे बघा, त्यांनी दुर्लक्ष केले अतिशय.
विद्यमान आमदार जे आहेत,
आम्ही त्यांच्यावर त्यांचं नाव पण घेतलंय, त्यांचे फोटो व्हायरल झालेत महाराष्ट्रभर. इथले जे आहेत आमदार वगैरे हे दोघं, कराड साहेबांनी त्यांनी सुद्धा कराड साहेब
कराड साहेब आहेत, आधी भेट तर द्यायला.
नाही, त्यांना सुद्धा त्यांना मी तेच बोललो की तुम्ही ज्या घटकातून जन्माला आला आहात त्या घटकामधील तरुणाची हत्या होत असताना खर तर या हत्येच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी आणि त्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही नेतृत्व केलं पाहिजे आणि या जिल्ह्यातील सर्व समाजातील आमदार असतील या जिल्ह्यातील खासदारांना सोबत घेऊन या गोष्टीचा आवाज उठवला पाहिजे. गृहमंत्र्याकडे याची सगळे लावून धरली पाहिजे घटना आणि त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी काम केलं पाहिजे. परंतु रमेश आप्पा कराड हे कुठं आहेत हे अद्याप आम्हाला माहित नाही. त्या कुटुंबाने सुद्धा खंत व्यक्त केली की रमेश आप्पा कराड सुद्धा आम्हाला भेटायला आले नाहीत, कारण की आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. अगोदर रमेश आप्पा कराडांनी त्या कुटुंबाची भेट घेतली पाहिजे. खरं तर जे अभिमन्यू पवार आहेत, बीडमध्ये जाऊन मोर्चात जाऊन तुम्ही म्हणजे महाराष्ट्र पेटवण्याची भाषा करता की तुम्ही तुमच्या जिल्ह्यात आणि तुमच्या कार्यकर्त्याकडून घटना घडून आली म्हणून तुम्ही शांत आहात का? तुम्ही सुद्धा तिथं भेट दिली पाहिजे आणि त्या भूमिकेवर बोललं पाहिजे, त्या कार्यकर्त्यांना शिक्षा झाली पाहिजे, या भूमिकेवर आम्ही अभिमन्यू पवारांनी सुद्धा बोललं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
सगळ्यात महत्वाचं आणखी एक मुद्दा राहिला महत्वाचा, त्या आरोपीकडे, मुख्य आरोपीकडे बिना परवाना वेपन्स आहेत, बंदुका आहेत, त्या गावामध्ये शस्त्रसाठा आहे. त्या दिवशी माऊलीच्या कुटुंबाला सुद्धा मारण्याची प्लॅनिंग झालेली होती. तलवारी सहित त्या घरामध्ये, त्या मुलाच्या आरोपीच्या घरामध्ये शस्त्रसाठा होता. पोलिसांकडे त्याच्या मी प्रश्न विचारल्यावर कुठलंही उत्तर नाही. म्हणजे इतकं गाफीलपणा इथल्या पोलीस प्रशासनाचा आहे, इतकं गाफील. म्हणजे मुख्य आरोपी ही दहशत, मी हा आरोपी पेक्षा पुढचं बोलते की या लातूर जिल्ह्याचा तुम्ही बिहार केलाय का? बीडला दोष देता नेहमी, अरे मग पुण्यात काय चाललंय, त्याच्यापेक्षा लातूरमध्ये काय चाललंय? आणखी घटना घडली वाटतं लगेच 2 दिवसापूर्वी.
2 दिवसापूर्वी.
हा, म्हणजे काय चाललंय हे? म्हणजे इतकं गंभीर, तुमच्याकडे कुठल्या कुणाकडे काय वेपन्स आहेत, बंदुका आहेत, आणि आरोपीचे मोबाईल, सहा आरोपींचे मोबाईल जप्त केले नव्हते पोलिसांनी. मी भेटल्यानंतर विचारलं तर त्यांच्याकडे काहीच माहिती नाही. माऊलीचा मोबाईल कुठे ह्याची माहिती पोलिसांकडे नाही. आम्ही डिपार्टमेंट आहे का? आम्ही पोलीस आहे का? सगळी माहिती आई वडिलांना बोलल्यानंतर कळालं ना माऊलीच्या. मग पोलिसांनी कुठली चौकशी केली आहे? आरोपींना पाठीशी घालण्याचं काम इथल्या आमदारांच्या मार्फत चाललेलं आहे. सगळे आमदार सर्व पक्षीय, आम्ही कुठल्याही पक्षाची बाजू घेत नाही. ह्या महाराष्ट्राला काय झालंय, विरोधी पक्ष नेताच राहिलेला नाही, त्याच्यामुळे ही महाराष्ट्राची परिस्थिती झालेली आहे. हम करे सो कायदा, एक महिला म्हणून, महिला प्रतिनिधी म्हणून, ओबीसीचा आवाज म्हणून, ओबीसीवर महाराष्ट्रात अन्याय होत असताना प्रस्थापित जातीचे जे नेते आहेत ते फक्त आणि फक्त फक्त स्वतःच पोळी भाजण्याचा वापर करतात राजकारणासाठी आणि गरीब धनगरांना दाबून टाकण्याचा प्रयत्न. महाराष्ट्रातील धनगरांना मला आव्हान करायचंय, तुमच्यासाठी लढायला कुठला नेता येणार नाही, तुमच्या जातीचा सुद्धा कुठला आमदार येणार नाही, तुम्हाला स्वतःची लढाई स्वतःच लढावी लागणार. ही कळकळीची विनंती मी इथल्या ओबीसी समाजाला करू इच्छिते. धन्यवाद.
वेठीस आम्हाला प्रशासनाला जास्त वेठीस धरायचं नाही. काही ठिकाणी जाणीवपूर्वक प्रशासनाला वेठीस धरलं जातं, तसं आम्हाला म्हणजे इव्हेंट करायचं नाही किंवा वेठीस धरायचं नाही. आता तुम्ही महाराष्ट्रात आम्ही सांगत नाही, पण कुठं इव्हेंट सुरू आहे आणि कुठं वेठीस धरणं सुरू आहे, हे झालंच पाहिजे की याच्यावर गुन्हा का 302 लागतच कसं का नाही, याच्यावर मोका कसा लागत नाही, याच्यासोबत फोटो म्हणजे त्याच्यावर मोकाच लागला पाहिजे, त्याच्यासोबत फोटो म्हणजे त्याच्यावर 302 लागलाच पाहिजे, अशी आमची भूमिका नाही. फक्त त्या घटनेमध्ये सत्य काय आहे, असत्य काय आहे, कसून चौकशी प्रशासनानं केली पाहिजे. आणि फक्त 8 आरोपी नाही, त्यामध्ये 15 पेक्षा जास्त आरोपी, तर ते कोण कोण आरोपी त्या आरोपीकडून वधवून घेऊन त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. 307चा गुन्हा दाखल सुरुवातीला झाला होता, आता 302 दाखल झालेला आहे, परंतु 2 आरोपी फरार आहेत, त्यांना तात्काळ अटक करावी. त्यांच्या PCRच्या टायमिंग मधून त्यांच्याकडून तुम्ही विचारून घेऊ शकता की आणखी कोण तुमचे सहकारी त्यामध्ये मारहाण करायला होते आणि त्यांच्यावर सुद्धा ती गुन्हा दाखल ऑलरेडी होऊन जाईल, अशी आम्ही SP ना विनंती केली, तुम्ही इथल्या PI ला सुद्धा विनंती केली. आम्ही गृह विभागावर अद्याप पाहिजे तितके आरोप करत नाहीत, म्हणजे काही ठिकाणी फक्त गृह विभागावर विश्वास नसल्यासारखे आरोप सुरू आहेत. आम्हाला आरोप करायचे नाहीत, त्यांना काम करण्यासाठी आरोप जर जास्त केले तर त्यांना काम करायला सुद्धा संधी मिळाली पाहिजे. आम्ही त्याला विनंती करतो की त्यांनी फक्त मनाने आणि तनाने काम केलं पाहिजे, कुठेतरी त्याच्यात राजकारण आणि कोणाच्या दबावाला बळी न पडता त्यांनी काम केलं पाहिजे.
हे बघा सर, एकंदरीत कसं आहे, आम्ही वारंवार ह्या घटनेकडे खूप गांभीर्याने बघतोय. घटना इतकी मोठी आहे, ह्याच्यामध्ये एक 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 असे पडदे निघत चाललेले आहेत. तुम्ही बघा, इतक्या गोष्टी आहेत, तर त्याचं खूप मोठं रॅकेट आहे की बाबा ही घटना, ह्याच्यामध्ये किती लोक होते, पहिले 6 निघाले, पुन्हा 8 निघाले, पुन्हा 15 निघतील, पुन्हा 20 निघतील. आम्ही प्रशासनाला विनंती करतो की तुमच्याकडे जितकी माहिती येईल तितका तुम्ही विलंब घेताय, पण त्या पद्धतीने आरोपींना शिक्षा आणि फास्ट ट्रॅकवर केस चालण्यासाठी जेवढे पुरावे गोळा करता येईल त्याच्यासाठी आम्ही वेळ दिलेला आहे. पण पोलीस प्रशासन आमचं बोलणं जर गांभीर्याने घेत नसेल तर आम्हाला मोर्चा आंदोलन महाराष्ट्रामध्ये याच्याशिवाय पर्याय नाही. मग त्याची तयारी चालू आहे आमची. मग ज्या दिवशी आम्ही आमच्या याच्यावर येऊ, मग तेव्हा इथल्या पोलीस प्रशासनाला पळता होईल थोडी होईल. हा अल्टिमेट सगळ्यांसाठी आहे. आम्ही कुणालाही घाबरत नाही. आमच्या समाजावर, आमच्या लेकरावर अन्याय झाला, 18 वर्षाच्या लेकरावर. आम्ही सर्व इथं सर्व जाती धर्माचा विचार करतोय, त्याच्यामुळे इथं कुठलाही विषय आम्ही ओबीसी मराठा वाद करू इच्छित नाही, म्हणून आम्ही शांत आहे. म्हणून कुणावर पोलीस प्रशासनावर आम्ही दबाव आणत नाहीये. जर शेवटी त्यांना तेच करायचं असेल की न्यायच द्यायचा नसेल माऊलीला, तर मग आम्हाला मोर्चा आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आणि याच्यामध्ये सगळ्यात पुढे मी असेल, एक महिला म्हणून मलाच वाईट वाटायला लागले की माझ्या मराठवाड्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात खराब व्हायला लागले.
कोण सुद्धा याच्या पुढे बोलायला तयार नाही. पोलीस प्रश्न आता पायाच पडायचे राहिलेत का? काय इथल्या आमदारांच्या पाया पडायचे राहिले तर आमदाराला घरातून ओढून आणायचं का, चल रे बाबा माऊलीच्या घरी म्हणून? इथल्या आमदारांसाठी करायचं काय? मतदानाच्या वेळेस कसं पाया पडता तुम्ही मतदारांच्या? मग मतदानाच्या वेळेस त्याच माऊलीच्या घरी मतदानासाठी पाया पडायला गेलता ना तुम्ही. मग आता माऊलीचा जीव गेलाय, मग त्याच्या आई वडिलांसाठी तुम्ही सांत्वन करायला जाणार नाही का? रमेश अप्पा असतील, अभिमन्यू पवार असतील, काळगे साहेब असतील, इथले धीरज देशमुख असतील, त्यांचा वारसा आहे प्रस्थापितांचा, सुरेश धस साहेब असतील जे मोठे मोठ्यांनी बोलतात, जरांगे पाटील असतील, त्यांना तर खूप कळवळ आहे ना धनगरांविषयी. वाटतंय ना मराठ्यानंतर मी धनगर आरक्षणाचा विषय घेईल, धनगरांच्या लेकराचा जीव गेलाय जरांगे पाटील, येणार का जरांगे तुम्ही इथं? हा माझा जरांगे पाटलाला सवाल आहे. जर तुम्ही इथे नाही आले जरांगे पाटील तर तुम्ही 100% जातीवादी आहेत, हा माझा आरोप आहे जरांगे पाटलांवर.